नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आजरा येथे टेम्पोमधून रोख रकमेची चोरी करणाऱ्या इचलकरंजीच्या टोळीस अटक, साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आजरा येथे टेम्पोमधून रोख रकमेची चोरी करणाऱ्या शुभम रमेश भोसले वयवर्ष सत्तावीस, अभिषेक नंदकुमार पोवार वयवर्ष चोवीस आणि ऋषिकेश संभाजी चौगुले वयवर्ष सत्तावीस तिघे राहणार इचलकरंजी या त्रिकुटा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्यांच्याकडील तेरा लाख पंधरा हजार रोख रक्कम व एक मोटरसायकल आणि तीन मोबाईल असा एकूण साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. टेम्पो मालक रवी हनुमंत माने हा टेम्पो गाडी नंबर एम एच दहा ए डब्ल्यू एकोणनव्वद ब्याऐंशी हा मालवाहू टेम्पो दिनांक तेवीस जून रोजी रात्री दहाच्या सुमारास गोवा येथून आजरा उत्तूर रोड इचलकरंजीकडे येत असताना उत्तूर येथील शिवाजी चौकात येऊन टेम्पो पार्क करून जेवणासाठी गेले असता अनोळखी चोरट्यांनी टेम्पोच्या केबिनमधून तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये चोरून नेल्याची तक्रार आजरा पोलीस ठाण्यात दिली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी त्या गुन्ह्याचा तपास करून उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगळी तपास पथके तयार केली. त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या पथकासह आजरा येथे टेम्पोमधून चोरीस गेलेल्या रोख रक्कम चोरीला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, समीर कांबळे, दीपक घोरपडे यांनी उत्तुरे येथे शिवाजी चौक व आजूबाजूचा परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची माहिती घेतली व उत्तुरे शिवाजी चौक येथे टेम्पोमधून रोख रक्कम चोरी करणाऱ्या इसमाचे सीसीटीव्ही फुटेज मिळवून फुटेजच्या आधारे संशयित आरोपींची माहिती घेत असताना चोरी करणारे संशयित इचलकरंजी येथील असलेली माहिती मिळाली. सदरचे इसम हे आपल्या राहत्या घरी येत नसून आजूबाजूच्या भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक रवी संतोष गवळे यांनी तीन दिवसापासून इचलकरंजी येथे सापळा रचून दिनांक आठ जुलै रोजी सदरचे इसम नारळ चौक येथे मोटरसायकलवरून फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्या परिसरात सापळा रचून मोटरसायकलवरून येत असल्याची दोघांना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे दोन मोबाईल मिळून आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. शुभम याने माहिती देताना गोवा येथून टेम्पो नेहमी इचलकरंजीकडे येत असून केबिनमध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम असते याची माहिती घेऊन सदरचा चालक नेहमी उत्तूर येथे जेवणासाठी थांबत असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी या चौघांनी केबिनमध्ये ठेवलेली रोख रक्कम चोरून चौघात वाटून घेतली. दिनांक तेवीस जून रोजी रात्री दहाच्या सुमारास दोघेजण मोटरसायकलवरून उत्तूर येथे जाऊन थांबलेल्या टेम्पोमधील रोख रक्कम चोरून इचलकरंजी येथे परत येऊन ऋषिकेश चौगुले यांच्या घरात ठेवल्याची माहिती दिली. पोलिसांनी ऋषिकेश याला राहत्या घरातून ताब्यात घेतले. सदर आरोपी कडून चोरीस गेलेली रक्कम, एक मोटरसायकल आणि तीन मोबाईल असा साडेचौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात त्यांनी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास आजरा पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासो जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गवळे, पोलीस अंमलदार समीर कांबळे, दीपक घोरपडे, राजू कांबळे, प्रवीण पाटील, विशाल चौगुले, रोहित मर्दाने, अमित सर्जे, अरविंद पाटील, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वरांडेकर, हंबीरराव अतिग्रे यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.